तर या ठिकाणी हे ओले काजूगर आहेत आणि हे मी बागेतून आणलेले आहेत. तर आपण हे ओल्या काजूगरांची मालवणी पद्धतीने छानपैकी भाजी बनवूया. तर हे ओले काजूगर आपण त्या अगोदर सोलून घेऊया. हा ओले काजूगर निवडताना त्याचा देठा साधारण असा असायला पाहिजे, तरच त्याच्यामध्ये बी तयार झालेली असते. तर ओले काजूगर सोलण्यासाठी मी एक स्क्रूड्रायव्हर आणि एक हँड ग्लोव्ज यांचा वापर करणार आहे. तर हा हँड ग्लोव्ज आहे तो मी डाव्या हातामध्ये घालणार आहे. तर काजूगराचा हा देठ हा काढून टाकायचा आहे. स्क्रूड्रायव्हरने ह्या काजूचा हा जा मच हा मधचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे. काजूगराचा दे हा काजूगराचा देठाकडचा भाग आहे, हे हा भाग स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने असा बाजूला करून घ्यायचा आणि त्यानंतर काजूगर हा स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने असा वर उचलायचा आहे. हे मी काजूगर आहे ते हे काजूगर मी आदल्या दिवशी आणलेले आहेत आणि एक रात्र ते असेच बाजूला ठेवायचे आहेत, लगेच सोलायला घ्यायचे नाही आहेत. त्या त्यामुळे त्याच्यातील जो डिंक असतो तो डिंक हा सुकला जातो आणि काजूगर सोलायला सोपे जातात. तर पाहू शकता छान असा काजूगर मी सोलून सोलून घेतलेला आहे. हिरवा काजूगर सोलताना खबरदारी घ्यावी लागते. जर हिरव्या काजूचा जर डिंक त्वचेवर उडाला तर त्वचेला हानी पोचू शकते, त्वचेवर रॅशेस येतात किंवा त्वचेवर जखमसुद्धा होऊ शकते. त्याचप्रमाणे हा डिंक डोळ्यात उडा उडाला तर डोळ्याला हानी पोचू शकते. तर सोललेले ओले काजूगर हे चारशे रुपये शेकडा, म्हणजे एक काजूगर हा चार रुपयाला पडतो. हे खूप मेहनती मेहनतीचं आणि खूप सावध सावधगिरी बाळगून करायचं काम आहे. हे ओले काजूगर आपल्याला पावसाळ्यात भाजी करण्यासाठी ठेवायचे असल्यास हे ओले काजूगर आपण एक ते दोन उन्हे यांना लावायचे आहेत आणि ते सुकेपर्यंत छानपैकी वाळवून घ्यायचे आणि त्यानंतर ते हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. तर पारंपरिक पद्धतीने काजूगर सोलताना काजूगर हा पायाच्या अंगठ्यामध्ये पकडला जातो आणि त्यानंतर अशाच पद्धतीने तो काजूगर बाजूला काढला जातो. पण हा हा हँड हँड ग्लोव्ज वापरल्यामुळे पायामध्ये पकडण्याची मला गरज नाही वाटत आहे आणि काजूगर व्यवस्थित सोलले जातात. आणि तर अशा पद्धतीने हे मी सर्व काजूगर सोलून घेते.
हिरवे काजू माझे सोलून झालेत. तर हे ह्या टरफलांची आम्ही धुमी करतो. याच्या वासाने सरपटणारे कीटक, साप अजिबात येत नाहीत. त्याचप्रमाणे हे जे देठ आहेत हे देठ आपण खत म्हणून सुद्धा याचा वापर करू शकतो. तर आता हे काजूगर मी सोलून घेतलेत, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण ते कापडने पुसून घेऊया. पुसून घेतलेला काजूगर आपण थंड पाण्यामध्ये टाकायचा आहे. पुसून घेतल्यामुळे त्या त्याच्यावरचा सालेवरचा जो डिंक असतो तो निघून जातो. आणि ते पाण्यामध्ये मी अर्धा ते एक तास त्याची साल साल येईपर्यंत उचलून येईपर्यंत हे पाण्यामध्ये असेच ठेवणार आहे. ओल्या काजूगरांची चमचमीत भाजी बनवण्यासाठी ह्या ठिकाणी मी सुकं खोबरं घेतलं आहे, एक मोठा कांदा कापून घेतला आहे. या ठिकाणी गरम मसाल्यातले सर्व पदार्थ घेतले आहेत. या ठिकाणी मी आलं घेतलं आहे, सहा ते सात लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, फोडणीसाठी कांदा, टोमॅटो. आता आलं टाकते. तर आता ह्यामध्ये मी खडा मसाला परतून घेते. तर हिरव्या काजूच्या भाजीचं वाटण भाजून झालंय आणि परत ते पाण्यामध्येच टाकायचे. तर अशा प्रकारे मी काजूगर सोलून घेतले आहेत. तर हे काजूगर मी धुवून घेते. फोडणीसाठी मी दोन चमचे तेल घेत आहे. कढीपत्ता, हिंग टाकते मी, एक चमचा लाल तिखट टाकते, एक चमचा घरगुती भाजका मसाला टाकते, चवीनुसार मीठ टाकते. यामध्ये मी एक मध्यम आकाराचा बटाटा कापला आहे तो मी टाकून घेते. आता ह्यामध्ये मी काजूगर टाकते.
तर आता काजूगर शिजण्यासाठी आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. आता हे काजूगर नरम होण्यासाठी आपण पाच ते सात मिनिटं मंद आचेवर काजूगर शिजवून घेऊया. तर काजूगर हे नरम झाले आहेत आणि बटाटा पण नरम शिजलाय. तर आता हा टमाटर आपण यामध्ये आता घालून घेऊया आणि एक ते दोन मिनिटे टोमॅटो यामध्ये चांगला शिजू देऊया. तर आता यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते आणि आता आपण यामध्ये वाटण केलेलं वाटण टाकून घेऊया. तर आता ह्यामध्ये आपण ग्रेव्ही होण्यासाठी गरम पाणी जे केलं होतं ते मिक्स करून घेऊया. आणि आता परत पाच मिनिटं आपण भाजी मंद आचेवर शिजवून घेऊया. पाच मिनिटं झाली आहे, भाजी मी मंद आचेवर ठेवलेली होती. तर काजूगर छान असे नरम शिजले आहे, त्याचप्रमाणे बटाटा पण छानपैकी शिजला आहे. तर आता आपण वरून परत कोथिंबीर टाकूया.
तर अशा प्र तर अशा प्रकारे ओले काजूगराची रस्सा भाजी माझी खायला तयार आहे. तर मालवणी पद्धतीमधली छानपैकी काजूगरची रस्सा भाजी खायला तयार आहे. पाहू पाहू शकता छान असे रस्सा भाजी खायला तयार आहे. जर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.